जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत सोलापूर A P M C Solapur Siddheshwar market yard येथील कांदा बाजार भाव आजचे म्हणजे सोमवार दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे. आज सोलापूरमध्ये ऐंशी गाड्यांच्या जवळपास कांदा आवक आली होती. बाजारभाव गोळे कांदे सुपर काही वकले चार हजार दोनशे ते चार हजार चारशे रुपये असा बाजारभाव होता, तर मोठा कांदा तीन हजार नऊशे ते चार हजार शंभर रुपयापर्यंत विक्री झाली. मीडियम कांदे तीन हजार सहाशे ते तीन हजार आठशे रुपये असा बाजारभाव होता, तर गोल्टा कांदा तीन हजार तीनशे ते तीन हजार पाचशे रुपयापर्यंत विक्री झाली. गोल्टी कांदा दोन हजार सातशे ते तीन हजार दोनशे रुपये, चिंगळी कांदे दोन हजार दोनशे ते दोन हजार सहाशे रुपयापर्यंत बाजारभाव होते. सरासरी बाजारभाव दोन हजार नऊशे ते तीन हजार नऊशे पर्यंत पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.